नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. आज माझ्यासोबत एक विद्यार्थिनीच म्हणावी लागेल, कारण मी तुम्हाला सांगू इच्छितो की Nagpur शहरामधील भानखेडा नावाची एक वस्ती आहे. सुरुवातीला जर त्या वस्तीचा जर इतिहास जर बघितला तर एक त्या वस्तीला वेगळ्या नजरेनं लोक बघत होते, पण त्याही वस्तीमधून एक उच्च शिक्षण घे घेऊन I I टीचं शिक्षण घेतलेलं आहे. I I I I T मुंबईमधून झालेली आहे. म्हणजे जगात एकशे अठरा तर भारतात तिसऱ्या क्रमांकावर ते ते आहे. आणि नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असा शिक्षणाचा मंत्र बाबासाहेब आंबेडकरांनी दिला होता. आणि त्याच मंत्राला हेरून या विद्यार्थिनीने शिक्षण घेतलं आणि आज ते माझ्यासोबत आहे ruchira_nandeshwar. स्वागत तुझं ताई.
जय भीम, जय भीम.
काय सांगशील, एक भानखेडा नावाची वस्ती आणि कुठेही शिक्षणाचा तिथे लवलेश नव्हता.
नाही.
बघतोय की त्या भानखेडा वस्तीच्या नावाने एक वेगळी ओळख होती, पण तू तिथे शिक्षण शिकून त्या वस्तीमध्ये राहून आज उच्च शिक्षण शिकलेली आहे. कसं हे तू सगळं केलं?
तर अम, माझ्या फॅमिलीमध्ये तर कोणी असं इंजिनियर तर झालेच नव्हते आणि एज्युकेशनच्या याच्यामध्ये पण आणि वरून मुलगी असून ते एक वेगळा प्रेशर असतो.
बिलकुल नाही. हम्म बिलकुल. हम्म हम्म
तर अ, घरचे कामं करायची आहे, हे करायचे आहे, मम्मीला हेल्प करायचं आहे.
हम्म
पण त्यात सगळ्यात मोठा जे सपोर्ट होतं ते माझे पप्पा.
हम्म
आणि त्यांचं it's like की एज्युकेशन त्यांनी खूप म्हणजे लहानपणापासून माझ्या डोक्यात असं टाकलं होतं की एज्युकेशन इम्पॉर्टंट आहे, आपल्याला शिकायचं आहे, आपलं गोल क्लिअर करायचं आहे, आपल्याला मोठं होऊन काहीतरी बनायचं आहे.
हम्म बिलकुल. पण तसं त्या वस्तीमध्ये वातावरण वातावरण नव्हतं.
हो, तर तिथे मला खूप प्रोटेक्ट केलं त्यांनी.
हम्म
म्हणजे तो जो एक एन्व्हायरमेंट द्यायचा असतो अभ्यास करायसाठी, तो एन्व्हायरमेंट त्यांनी खूप प्रोव्हाइड केला.
हम्म अभ्यास करासाठी. हम्म हम्म
माझी आत्या टीचर आहे, तर अ, ती पण मला शिकवायची.
हम्म हम्म
आणि अम, माझ्या पप्पांनी माझ्यामध्ये ते कॉम्पिटिटिव्हनेस असं खूप असं सांगितलं की कॉम्पिटेटिव्ह असायला पाहिजे आपण, तर ते माझ्यात आता आलेलं आहे.
हम्म हम्म बिलकुल. हम्म
आणि अ, आधी मी ज्या शाळेमध्ये होती फोर्थपर्यंत, ते एक एम बी कॉन्व्हेंट म्हणून अ, इकडे एम ए हॉस्पिटलकडे ती शाळा होती.
हम्म हम्म
तर अ, तिथे पण मी फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड आणि दरवर्षी माझे पप्पा मिठाई आणायचे, तर मी त्यासाठी एक्सायटेड असायची की अच्छा मला फर्स्ट यायचं आहे आणि माझ्यासाठी मिठाई येणार.
अच्छा. हम्म हम्म बिलकुल. हम्म बिलकुल बराबर.
मग त्यांनी फार स्ट्रगल करून ते मला बोलले की आपण दुसरी शाळा बघू.
अच्छा.
तर अ, सेंट जोसेफ्स कॉन्व्हेंट जी शाळा आहे, हां, ती मोठी शाळा होती.
हा, ती मोठी शाळा आहे.
आणि त्यावेळेस अ, त्या शाळेचं लेवल पण एकदम वेगळं होतं, म्हणजे लोक बघायचे हाय लेवल आणि तिथे इंग्लिश स्पीकिंग इम्पॉर्टंट होतं.
हाय हाय लेवलच आहे त्या. हं.
आणि त्या शाळेमध्ये मेन म्हणजे असं आहे की तुम्हाला असं लॅटरल एंट्री मिळणं खूप डिफिकल्ट आहे, तुम्ही स्टार्टिंगपासूनच असाल तेव्हाच.
बिलकुल, बिलकुल. हं. हं.
तर माझं फिफ्थ स्टँडर्डमध्ये त्यांनी खूप जास्त स्ट्रगल करून मला फिफ्थ स्टँडर्डमध्ये एंट्री मिळाली तिथे.
हं.
आणि त्यावेळेस एक मुलगी होती जिचं ट्रान्सफर झालं तिच्या पप्पांचं, ती करणाऱ्या मुली, इंग्लिश स्पीकिंग, टीचर्सशी बोलायचं आहे तर टीचर बोलायची तुम्ही इंग्लिशमध्येच बोला.
हं. बिलकुल. आणि तू एक साधारण शाळेमधून जाणारी मुलगी.
हां, साधारण शाळेमधून, म्हणजे पेरेंट्सला पण इंग्लिश स्पीकिंग नाहीच, घरी नाही, काहीच नाही.
नाहीच. बरोबर.
तर माझा फर्स्ट एक्सपिरियन्स जे होतं फिफ्थ स्टँडर्डमध्ये, माझं पेन लिहायला म्हणजे त्याची इंक संपलेली आणि अं, मला एक्स्ट्रा पेन हवं होतं.
हं, हं, हं.
तर मी माझ्या टीचरला मी म्हटलं की माझ मेरे पेन का इंक खतम हो गया है, मुझे दूसरा पेन किसी से बोरो करके.
हो. पेन दीजिए. हां.
ती बोलली की नाही, तू इंग्लिशमध्येच बोल, तेव्हाच मी तुला बोलणार, हेल्प करणार.
अच्छा.
तर अं, मी तिला बोलली की कसं तरी तुटतं असं आपलं जे मला तेव्हा फिफ्थमध्ये माय पेन, मी असं म्हणलं माझं my pen not working, I need pen.
हं. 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 हं.
ते ती बोलली की पेन नसतं, pen, it's it's pen, it's not pen.
हं. pen. हं. हं.
तर ते माझं फर्स्ट इंग्लिश लेसन तिथे होतं. आणि तेव्हापासून अं, मग टीचर्स जसं रिझल्ट्स वगैरे अनाऊन्स करायचे, माझे पप्पा पप्पा यायचे, तर अ, तेव्हा ते बोलायचे की इंग्लिशमध्ये थोडं प्रॉब्लेम आहे, म्हणजे क्वेश्चन जर समजणार तर ती प्रॉपर लिहिणार.
बर, बर.
मग त्यांनी हितवाद लावला माझ्यासाठी घरी इंग्लिश पेपर रीडिंगसाठी.
घरी. हं.
तर ते फिफ्थ स्टँडर्डपासून टेन्थपर्यंत तो पेपर यायचा, मी वाचायची आणि तसं माझं इंग्लिश जर्नी होतं. आणि मग ती शाळा माझ्यासाठी एक टर्निंग पॉईंट होती, Because तिथे जे कॉम्पिटेटिव्हनेस होतं स्टुडंट्सचं, म्हणजे आम्ही top ten students, like papers आले त्याच्या आधीच आम्ही सगळ्यांचे मार्क्स विचारून आम्हीच लिस्ट बनवायचो की टॉप टेनमध्ये कोण आहे.
बिलकुल. कोणाला मिळणार किती मार्क?
हां, आणि ते इंटरनल कॉम्पिटिशन चालायचं, ते कॉम्पिटेटिव्हनेस, तर ते शाळेच्या एन्व्हायरमेंटमुळे मला खूप जास्त म्हणजे सपोर्ट मिळालं.
हां. बिलकुल. हं.
तर ते एक मेन पॉईंट होतं म्हणजे पुढे वाढायचं.
नाही आता अ, तुझं म्हणजे शिक्षण काय काय झालं थोडं सांग.
तर मी बी टेक केलं आहे.
अच्छा, बीटेक.
हां, नागपूर युनिव्हर्सिटी, मी म्हणजे एक्झामिनेशन नागपूर युनिव्हर्सिटी होतं, म्हणजे Rajiv Gandhi College of Engineering and रिसर्चमधून केलं मी.
हं. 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 हं.
आणि अ, त्यानंतर एम टेक केलं Triple I T Allahabad, Indian Institute of Information Technology अलाहाबादवरून.
अच्छा. हं.
आणि मग त्यानंतर मी पी एच डी केलं आहे I I T बॉम्बेवरून, इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट.
अच्छा, पीएचडी पण झाली आहे.
हो.
म्हणजे आता तू डॉक्टर आहे मग.
हो.
<chuckles> म्हणजे इंजिनियर, डॉक्टर.
<laughs> हो, इंजिनियर डॉक्टर.
तर मग तू तू- तुझं अभ्यासाचं कसं काय शेड्यूल होतं? कारण अ, अ, तू ग- अ, त्या भानखड्या वस्तूमध्ये राहूनच अभ्यास करायची.
हो, हो. हो.
पण अभ्यासाचं वातावरण तसं होतं का घराच्या आजूबाजूला?
हां, अ, अ, घराच्या आजूबाजूला तर काहीच नव्हतं.
नाही का?
नाही नाही, आजूबाजूला काही नव्हतं.
हं.
घरीच जे पप्पा सांगायचे तसं.
हं.
अ, आजूबाजूला फ्रेंड्स पण मी असं खूप बनवलेले नाही, Because त्यांचं बिहेवियर वेगळं होतं.
हं. बिलकुल.
तर माझ्या पेरेंट्सचं असं होतं की तुला अभ्यास करायचा तर तू आपल्या अभ्यासावर जास्त लक्ष दे. शाळेमध्ये जे खेळणे वगैरे होते फ्रेंड्स ते शाळेचेच आणि मग अभ्यास करायला घरी.
ते ते हम्म.
फ्रेंड्स माझे असे वस्तीमध्ये असं इंटरॅक्शन झालेलं नाही, पण तरी जसं माझ्या फ्रेंड्सला तर भानखेडा म्हणजे माहीत नव्हतं.
हम्म.
त्यांना मी मोमिनपुरा सांगायची की मी मोमिनपुऱ्यात राहते आणि मोमिनपुऱ्याचं पण इम्प्रेशन तसंच की अरे मोमिनपुऱ्यामध्ये कश कशी राहतेच.
हम्म, हम्म. हम्म. तसं हम्म, हा, म्हणजे तुला वेगळ्या नजरेने बघायचे मग ते.
हां, म्हणजे ते असं, पण ते असे डिस्क्रिमिनेट नव्हते करत, सपोर्ट करत होते, पण त्यांना असा विश्वास नव्हता की तू मोमिनपुरामध्ये राहतेस.
हा हा.
मग मी त्यांना सांगायची नाही, भानखेडा अजून आतमध्ये आहे.
हम्म.
आणि ज्यांना माहिती होतं ज्यांच्या पेरेंट्सला, ते मग खूप कौतुक करायचे, अरे बघा भानखेड्यामधून राहून ती अशा शाळेमध्ये एवढे मार्क्स आणते, इंग्लिश बोलता येतं.
हम्म. बिलकुल.
तर ते त्यांना थोडं असं ते आपल्या मुलांना सांगायचे अरे तिच्याकडून शिक.
हम्म.
ते मला बोलायचे की अरे मेरी मम्मीने ऐसे बोला, तेरे लिए प्राऊड है.
हम्म. बरोबर, तुला गरज वाटत असेल ते बरोबर.
हां, तर मला असं म्हणजे मला तेव्हा असं काही वेगळं मला वाटलं की ठीक आहे, मला अभ्यास करायचा आहे ना, मी अभ्यास करते, मला मार्क्स आणायचे आहे.
हम्म.
मी त्या डोक्यात नव्हतं कधीच टाकलं की मी भानखेड्यामध्ये आहे म्हणून मला काहीतरी करायचं आहे.
हम्म. अच्छा अच्छा, बिलकुल.
ते माझ्या डोक्यात नव्हतं.
म्हणजे शिक्षणाची जिद्द होती ते.
माझ्या शिक्षणाची जिद्द होती की काहीतरी करायचं आहे, कारण की माझ्या फॅमिलीमध्ये कोणाचंच असं एज्युकेशनल बॅकग्राऊंड नव्हतं.
हम्म. हम्म. पप्पा काय करत?
पप्पा पोलीसमध्ये होते.
अच्छा.
हां, तर तेव्हा जर ते कॉन्स्टेबल, हेड कॉन्स्टेबल, हळूहळू त्यांचं प्रमोशन झालं. आता रिसेंटली ते पी एस आय म्हणून रिटायर झाले.
अच्छा अच्छा.
तर ते पण म्हणजे बाबासाहेबांचे विचार, बुक्स आणून ठेवायचे, मला सांगायचे.
अच्छा अच्छा. तू पण वाचत होती मग बाबासाहेब आंबेडकरांचे, फुले शाहू आंबेडकरांचे पुस्तकं वगैरे?
अ, पुस्तकं म्हणजे मेन माझा अभ्यासच असायचा, पण ते वाचून मला सांगायचे.
हम्म.
त्यांचे ते मराठीमध्ये बुक्स असायचे, तर मला खूप जास्त ते कळायचं नाही, पण ते मला समराईज करून सांगायचे.
हम्म.
त्यांचे काही काही स्टोरीज सांगायचे की ते कसे अभ्यास करत होते, त्यांनी किती संघर्ष केला, तर मग आपण पण पुढे जायचं.
बरोबर.
आणि माझे पप्पा सोशली खूप ॲक्टिव्ह आहेत आणि सोशल वर्कमध्ये त्यांना खूप जास्त इंटरेस्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते ऑलरेडी वस्तीमध्ये आमच्या की मुलांना जास्त एज्युकेशन टुवर्ड्स इन्क्लाइन करायचं आहे, कसं मिळालं, प्रोत्साहन कसं करायचं, त्यासाठी ते कार्यक्रम ठेवायचे.
कसं मिळेल? हा. बिलकुल.
म्हणजे त्यांनी एक एक्झाम्पल असा एक कार्यक्रम ठेवला होता दरवर्षी की प्रत्येक क्लासमध्ये जिथे स्टुडंट्स आहेत शाळे म्हणजे वस्तीतले, सपोज फर्स्टमध्ये सेकंडमध्ये, तर फर्स्टमध्ये जितके मुलं आहेत त्यांच्यामधून सगळ्यात जास्त मार्क्स कुणाला आहेत, मग वस्तीमध्ये त्याचं ते कौतुक समारंभ.
बिलकुल. कॉम्पिटिशन ठेवायची तिथे.
हां, तर म्हणजे मग मुलांना पण की अरे हां ठीक आहे, आपल्याला मार्क्स आणायचे आहे, म्हणजे वस्तीमध्येच कॉम्पिटिशन की आपल्याला चांगले मार्क्स आणायचे, मग पुढच्या वर्षी आपलं पण कौतुक होणार, आपल्याला गिफ्ट मिळणार, तर ते मोठा कार्यक्रम अरेंज करायचे. ते सगळं बघून पण मला वाटायचं की नाही, ते करत आहेत तर मी पण काहीतरी त्यांना प्राऊड फील करायसाठी केलं पाहिजे.
करणारच. बिलकुल. अ, असं तू तुला असं क- म्हणजे अ, शिक्षण घेत असताना असं वाटलं की मोठा अधिकारी व्हायचा आहे अ, प्रशासनिक सेवेमध्ये जायचं आहे, कारण पप्पा पोलीसमध्ये पोलीसमध्ये सेवा देत होते.
हां, ते पोलीसमध्ये होते.
पण तुला असं कधी वाटलं नाही का, म्हणजे तू I I T मध्ये गेली, इंजिनिअरिंग केलं, यू पी एस सी मध्ये अभ्यास करायचा?
हां. हं. हो, हो. ते मी विचार केलं होतं, पण अ, मला असं वाटतं मी टेक्निकली जास्त बेटर आहे.
हं. अच्छा.
म्हणजे सायन्समध्ये मला जास्त इंटरेस्ट होतं आणि म्हणजे असं आपलं जे जी के आणि जे थिअरॉटिकल सब्जेक्ट्स आहेत, जे म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आहेत, त्यात मला ते एक वेगळं ॲप्टिट्यूड असतं मला असं वाटतं.
अच्छा. थिअरॉटिकल, हा. म्हणजे टेक्निकली मध्ये तुला म्हणजे ते हा.
पर्सनॅलिटी वेगळी असते. हां, मला टेक्निकल एज्युकेशनमध्ये जास्त इंटरेस्ट, मला सायन्स, मॅथ्स असं इंटरेस्टिंग वाटायचं लाईक अभ्यास करताना.
हं. मग आता आता काय वाटतं तुला, आता एवढं शिक्षण झाल्याच्या नंतर काय नोकरी करायची आहे का म्हणजे व्यवसाय करायचा आहे?
अ, आता ॲक्चुअली मेन म्हणजे माझं दुसरं टर्निंग पॉइंट जे होतं, म्हणजे माइंड जे एक्सप्लोअर, ओपन माइंड जे आपलं होतं, ते I I टीमध्ये जाऊन झालं.
हं.
ते जे कॉलेज आहे, ते जी युनिव्हर्सिटी आहे, ती अशी आहे की तुम्हाला वर्ल्ड लेव्हलवर एक्सपोजर मिळतं.
अच्छा.
म्हणजे तुम्ही मोठमोठ्या युनिव्हर्सिटीजचे जे प्रोफेसर असतात त्यांच्यासोबत पण तुम्ही इंटरॅक्ट करता. तिथे स्टार्टअपचं एन्व्हायरमेंट आहे, लोकं इनोव्हेशन्स करतात, स्टार्टअप स्टार्ट करतात. तर पी एच डी करताना माझं जे काम होतं ते बायोसेन्सर्सवर होतं.
हं.
बायोसेन्सर्स म्हणजे आपण जे मेडिकली आपल्यामध्ये काही प्रॉब्लेम असतात ते सेन्सर्स आपण डिझाईन करतात आणि सगळं, तर ते टेक्नॉलॉजीवर माझं काम होतं आणि त्या टेक्नॉलॉजीवर भरपूरसे स्टार्टअप आता स्टार्ट होत आहेत.
बिलकुल. अच्छा.
तर माझं असं एम होतं की मी काहीतरी स्वतःचं स्टार्ट करणार.
अच्छा.
अ, तर ते जे एन्व्हायरमेंट होतं ते सध्या म्हणजे माझा पी एच डी होईपर्यंत जे डिव्हाइसवर मी काम करते त्यात आणखी इनोव्हेशन पाहिजे होतं, तर ते सध्या माझ्यासाठी पॉसिबल नाही आहे.
हं.
तर मी दुसरं काहीतरी आपलं म्हणजे इलेक्ट्रॉनिक्समध्येच काहीतरी बिझनेस स्टार्ट करायचा आहे.
अच्छा. म्हणजे स्वतःचा बिझनेस करायचा आहे, म्हणजे नोकरी नाही करायची, म्हणजे नोकरी देणेवाला बनायचं आहे, नोकरी करायची नाही.
स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे. नाही, नोकरी नाही करायची. हो, तेच अ, मला वाटतं की म्हणजे आहेत सगळेच प्रोफेशन चांगले आहेत. तुम्ही लेक्चरशिप म्हणजे पी एच डी केल्यावर खूप सारे ऑप्शन्स ओपन होतात.
हं.
लेक्चरशिप करू शकता, लोकं पोस्ट डॉक करायला बाहेर जातात, आउट ऑफ इंडिया जातात, रिसर्चचं जॉब मिळतं.
बिलकुल.
पण मला असं वाटतं की मी स्वतःचं काहीतरी करणार, त्यात मे बी मी खूप अजून जास्त कॉन्ट्रीब्यूट करणार काहीतरी सोसायटीला.
नाही, नाही, बिलकुल. आता टेक्निकललाच जास्त महत्त्व आलेलं आपण बघतोय की डिजिटल युग आलेलं आहे, सगळ्या गोष्टी सगळ्या टेक्निकल झालेल्या आहे, ए आय सारखे अ, इथे आले आहे.
हो. हो. टेक्निकल आहेत. हो.
त्याच्यामध्ये काही तुला अ, काही माहिती ए आयची वगैरे? तू आता या
आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल अ, आहेत माझे फ्रेंड्स खूप साऱ्या लोकांचे माझे म्हणजे आहेत त्यांचे ऑलरेडी काम रिसर्च जे करतात त्यांनी मी अवेअर आहे.
हं, हं, हं. हं.
अ, माझ्या काममध्ये टोटली ते इलेक्ट्रॉनिक्स टेक्निकल बेस्ड होतं, तर माझं मेनली इलेक्ट्रॉनिक्समध्ये एक्सपर्टीज आहे.
हं. अच्छा.
कोडिंगमध्ये एक्सपर्टीज नाही आहे, पण ओव्हरऑल जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जे काम आहे ते माहिती आहे मला.
हं. पण ते अ, म्हणजे जे आहे अ, भविष्यासाठी ते चांगलं आहे असं वाटतं?
अ, चांगलंच आहे. आता आपण जर सपोज कंपॅरिझन केलं तर टाईपरायटरपासून आपण कम्प्युटरवर आलोय, है हो की नाही?
हं. हं. बरोबर आहे, बरोबर.
तर सेम तीच टेक्नॉलॉजी आता चेंज होते.
हं.
आता आपण मॅन्युअल जॉबपासून आता आपण ऑटोमेशनकडे वळतोय आणि ते मोर इंटेलिजंट होणार आहे.
हां. बरोबर आहे.
ते आपलं काम जे आपल्याला पूर्ण दिवस लागायचं करायला, ते आपल्याला मिनिटामध्ये होणार.
ते मिनिटामध्ये होते.
जी इन्फॉर्मेशन शोधायला आपल्याला इतकं वेळ लागायचं, ती इन्फॉर्मेशन आपल्याला लगेच मिळणार. त्या इन्फॉर्मेशनवर आपण बिल्डअप करून आपलं काम लवकर होणार. तर असं नाही आहे की अम, त्याचं नेगेटिव्ह हे आहे आणि जॉब जाणार आहेत.
हं.
ते फक्त लोक हां, जॉब्सचं थोडं आता ते सुरू आहे.
नाही, बरेचसे जॉब पण अ, कर- कारण ज्या ठिकाणी दहा वीस लोक काम करायचे, मग ए आय आल्याच्या नंतर ते अ, कमी मॅनपॉवर मध्ये काम होते.
हां. हो. हो, पण ते एआयला पण मॅनेज करणारे लोकं लागतील ना.
हो.
तर मग तिथे जॉब्स ओपन होतील. म्हणजे नवीन जॉब्स ओपन होतील.
हं.
आता ती फील्ड मॅनेज करेल त्याची डिमांड येणार.
म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीला जो मॅनेज करेल त्याचा डिमांड या, म्हणजे कॉम्प्युटरवर ज्याची कमांड त्याला जगभर डिमांड असं बोलल्या जाते.
हां. हो, हो. तर तसंच मग जे एआयला मॅनेज करतील ते पाहिजे.
आणि तेच शिक्षण तू घेतलेलं आहे.
अ, नाही, माझं एआयवर नाही आहे. माझं टेक्निकल आहे.
हा, तर टेक्निकली आहेच ना, टेक्निकल आहेच ना, नाही का?
हां, टेक्निकल आहे. हो, टेक्निकल. हो.
हं. आता अ, अ, समजा अ, बाकी विद्यार्थी आहेत आपले,
हां.
त्यांना काय सांगशील तू, म्हणजे अभ्यासाच्या बद्दल
हो.
आणि ही नवीन टेक्नॉलॉजी आहे अ, किंवा निवड शिक्षणच घेतल्यानं म्हणजे म- माणूस मोठं होते किंवा टेक्निकली शिक्षण घ्यायला पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्यांना काय सांगशील?
हां. टेक्नॉलॉजिकल एज्युकेशन खूप इम्पॉर्टंट आहे आणि टेक्नॉलॉजीशिवाय तुम्ही कुठेच जाऊ शकत नाही.
बिलकुल. हं.
तर टेक्नॉलॉजी जर तुम्ही जसं आपण सगळ्यांच्या रिक्वायरमेंटवर डिपेंड करते, तुम्ही कुठून स्टार्ट करता, सगळ्यांचं स्ट्रगल वेगळं असतो.
हं.
तर जर आपण आपले रिस्पॉन्सिबिलिटीज असतात, काही जे खूप गरीब घरातून येतात त्यांना असं असतं की आपण शिक्षण घेऊन मेन म्हणजे आपण जॉब घेतला पाहिजे आधी.
बिलकुल.
तर जॉब कुठे आहे? जॉब मेनली मला वाटतं टेक्नॉलॉजीमध्ये आहे. आणि मग ते तुमचं ॲप्टिट्यूड आहे की तुम्हाला हिस्ट्रीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे की तुम्हाला फिजिक्समध्ये इंटरेस्ट आहे. जर हिस्ट्रीमध्ये असेल तर मग आपल्याकडे खूप ॲडमिनिस्ट्रेटिव्हमध्ये जाऊन तुम्ही करू शकता, तर तो एक मार्ग आहे.
बरोबर आहे. हं. जाऊन करू शकतो.
आणि मला तर वाटतं की टेक्नॉलॉजीमध्ये जास्त गेले पाहिजे, कारण की पुढे जाऊन टेक्नॉलॉजी खूप एक्सप्लोर होणार आहे आणि त्याला यूज करायला, त्याला समजा समजणारी लोकं खूप कमी असणार.
बिलकुल. हं.
आणि फक्त लाईक नुसतं फक्त सी एस नाही, म्हणजे कम्प्युटर सायन्स नाही, पण इलेक्ट्रॉनिक्समध्ये पण त्याचं काम आहे, मेकॅनिकलमध्ये पण काम आहे. तर टेक्नॉलॉजिकल एज्युकेशन खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्यांनी मेन म्हणजे काय होतं ना की आपलं माइंड ओपन होतं, आपण क्रिटिकली एका टॉपिककडे विचार करतो, आपल्याला सायन्स माहीत पडतं, तर आपण प्रश्न करतो त्या क्वेश्चन याच्यावर.
हं. बिलकुल.
नुसतं काहीतरी कुठून माहीत पडलं आणि त्याच्यावर आपण बिलीव्ह करत नाही. तर तो जो एक माइंड ओपन होतो ते टेक्नॉलॉजिकल एज्युकेशननीच होतं, कारण की आपण त्याला क्रिटिकली विचार करायला ते एक बुद्धी जी असते ती खूप इम्पॉर्टंट असते प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी.
बिलकुल. हं.
तर मला वाटतं टेक्नॉलॉजिकल एज्युकेशन इम्पॉर्टंट आहे.
तर अ, नक्कीच अ, मित्रांनो, अ, एक खूप महत्त्वाचा सल्ला जे आहे रुचिकाने दिलेला आहे, ते म्हणजे टेक्नॉलॉजी अ, शिक्षण घेणं हे खूप महत्त्वाचं आहे आजच्या काळामध्ये. अ, तिने सुद्धा टेक्नॉलॉजीचं शिक्षण घेतलेलं आहे. अ, आणि अ, मी तुम्हाला पुन्हा सांगू इच्छितो की नागपूर शहरातली एक भानखेडा नावाची वस्ती आहे आणि अ, त्या वस्तीमधून जी आहे म्हणजे बालपणापासून तर आतापर्यंत तिनं म्हणजे एक शिक्षण अ, घेतलेलं आहे. अ, वस्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा काही जरी असला पण मात्र रुचिकानं त्यालाही मात दिलेली आहे. आणि अ, पप्पांनी जे सांगितलेलं आहे, त्यांचे पप्पा जे आहे अ, अ, ते पोलीस अ, सेवेमध्ये होते, अ, त्यांनी जे सांगितलं आणि शिक्षण हे श- अ, एक वाघिणीचं दूध आहे आणि जे शिक्षण घेणारा नक्कीच हा गुरगुरतो. अ, बाबासाहेब आंबेडकरांनी हे सुद्धा सांगितलं आहे. म्हणून ती सुद्धा आता अ, म्हणजे सगळं आमच्या व्हिडिओ जर ऐकत असाल अ, तुम्ही तर तिने सुद्धा एक सांगितलं आहे की टेक्नॉलॉजीचं अ, शिक्षण घ्या. नक्कीच म्हणजे कॉम्प्युटरवर ज्यांची कमांड आहे त्याला जगभर डिमांड राहणार आहे, कारण सगळं जे आता युग जे आहे हे डिजिटल झालेलं आहे. म्हणून सगळ्यांनी जे आहे टेक्निकल शिक्षण घेणं तेवढंच गरजेचं आहे. खूप खूप तुझं अ, स्वागत आणि अ, भावी अ, पिढीसाठी तुला आमच्या डब्ल्यू एच न्यूजकडून सुद्धा अ, शुभेच्छा. तू आपला वेळेतला वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आली.
Thank you.
तर अ, नक्कीच अ, पुन्हा आम्ही अ, घेऊन येणार एक अशीच महत्त्वाची व्यक्ती. तर तोपर्यंत तुम्ही बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.